नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता रमाच्या बोटातील अंगठी निघत नसल्यामुळे इकडे सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता आई आजी मात्र खुश होते आणि अक्षयला म्हणते की अक्षय, ती अंगठी ना रमाच्याच बोटात राहू दे आणि हा तुला देवाने संकेत दिला असं तू समज असे आता इकडे आई आजी ही अक्षयला सांगताच इरावती आता आई आजीकडे बघते. आजीचे ते बोलणे ऐकताच आता रमाला धीर आलेला असतो आणि रमा पटकन तिच्या डोळ्यातून येत असलेले अश्रू आपल्या हाताने पुसते. सगळेजण म्हणजे आता आरोही, अर्था आणि पार्थ सगळेजण रमाकडे बघत असतात. ते ऐकताच आता हसतच इरावती सगळ्यांची माफी मागत म्हणते की सॉरी, मी सगळ्यांची माफी मागते, पण गेल्या दोन दिवसात आत्ता जरी एंगेजमेंट मोडली असली तरी येत्या अठ्ठेचाळीस तासात ही एंगेजमेंट मी पुन्हा करून देईन आणि ही एंगेजमेंट पुन्हा होईल. आणि रमाकडे रागाने बघत आता इरावती म्हणते की काही जरी झालं तरी रमा आणि मालविकाची एंगेजमेंट होणार म्हणजे होणार. आणि त्यानंतर त्याच ठिकाणी आता एंगेजमेंट मोडलेली असते आणि सगळेजण पुन्हा त्यांच्या त्यांच्या बेडरूममध्ये गेलेले असतात. इकडे मात्र रमा ही आता पायरीवरती बसलेली असते आणि अश्रू गाळत असते. रमाला आता तो प्रत्येक क्षण आठवत असतो, आपण अक्षयसाठी कसे आता साडी आणि गजरा माळून तयार झालो होतो आणि त्यानंतर त्याच्या अगोदर आरोहीने आपल्याला ती अंगठी कशी हातात घातली होती आणि सांगितलं होतं की बाबांनी तुला खूप मोठे सरप्राईज आणले आणि ती अंगठी माझ्यासाठीच असेल का हा विचार जेव्हा आता रमा करत असते त्याच वेळेस आरोहीने रमाला सांगितलेलं असतं की अगं आई, तू अशी काय करतेस, ही अंगठी ना तुझ्यासाठीच आहे. आणि असे म्हणत प्रेमाने त्या डबीतून आरोहीने अंगठी काढून आता रमाला घातलेली असते. आरोही ज्यावेळेस आपल्याला अंगठी घालत असते त्यावेळेस आपण सांगितलं होतं की आरोही ऐक ना, ज्यावेळेस बाबा मला अंगठी देतील ना स्वतः त्यांच्या हाताने त्यावेळेस आपण ही अंगठी माझ्या हातात घालू ना. पण आरोहीने ऐकलेलं नसतं आणि खूप आग्रह करून एका झटक्यात एका सेकंदात ती अंगठी आरोहीने आता रमाच्या हातात घातलेली असते. आणि अक्षयने आपल्याकडे येऊन आपल्याला कशी ती नवी साडी आणि गजरा दिला आणि सांगितलं होतं की मला ना एक महत्त्वाची गोष्ट अनाऊन्समेंट करायची आणि मला जे काही सांगायचे ते मी तुला रात्री सांगेन, पण त्या अगोदर तू ही साडी घाल आणि गजरा माळ. आणि ज्या वेळेस आपण साडी घालून तयार झालो होतो त्याच वेळेस अक्षय पाठीमागे येता क्षणी आपण केसामध्ये गजरा माळण्यासाठी कसा तो अक्षयच्या हातात दिला हे रमाला आठवते. आणि त्यानंतर आता ज्या वेळेस आपण साडी आणि गजरा माळून अक्षयच्या समोर आलो त्याच वेळेस अक्षयने आपल्याकडे हात केला होता आणि सांगितलं होतं की माझी एंगेजमेंट होत आहे. आणि त्याच वेळेस आता मालविका आपल्या पाठीमागून कशी समोर आ समोर आली आणि अक्षयने मालविकाच्या हातात कसा हात दिला हे आता रमाला आठवतं. आणि त्याच वेळेस आता इरावतीने मालविकाच्या हातात घालण्यासाठी ज्या अंगठीची डबी दिली होती त्यामध्ये ती अंगठी आपल्या हातात आरोहीनं घातल्याचे आता रमाला आठवते. आणि इरावतीने सांगितलेले असते की तू वेडीबाई आहे का, दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख मानायचं असतं आणि तू हे काय केलंयस? आणि असे म्हणत इरावती आता रमाकडून ती अंगठी घेऊ लागते, पण काही केल्या तरीसुद्धा रमाच्या हातातून ती अंगठी निघत नसते. ते ऐकून आता इरावतीने म्हटलेले असते की जी गोष्ट आपल्या नशिबातच नाही आहे ती गोष्ट करायचीच कशाला, आणि जी गोष्ट आपली नाही आहे ती गोष्ट घालायचीच कशाला. आणि त्यावेळेस आता रा सीमाने सांगितलेले असते की जे आपल्या नशिबात असतं ना ते काही जरी झालं तरी आपल्याकडे येतच. आणि ते सगळं आठवून आता रमाला राग येतो आणि रमा पुन्हा रागाने तिच्या बोटातून ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करू लागते, पण काही केलं तरी आता रमाला तिच्या हातातून ती अंगठी काढता येत नसते. आणि त्याच वेळेस पाठीमागून अक्षय ते सगळं बघतो आणि रमासाठी त्या अंगठीला आता त्या अंगठीच्या ठिकाणी बोटाला इजा झालेली असते आणि ती जखम आता पुन्हा क्लीन करण्यासाठी आणि त्यावरती आता व्यवस्थित औषधोपचार करण्यासाठी फर्स्ट एडचा बॉक्स घेऊन येतो. रमा अंगठी काढत असते आणि रमाचा तो अंगठी काढण्याचा प्रयत्न बघून अक्षय त्याच्याकडचा फर्स्ट एडचा बॉक्स आता रमासमोर धरतो आणि रमा तो बॉक्स बघते. अक्षय म्हणतो की असं केल्याने जखम वाढेल, तेव्हा हा फर्स्ट एडचा बॉक्स घे. आणि ते ऐकताच आता रमा म्हणते की या जखमांचं तुम्ही काय घेऊन बसलात, माझ्या स्वप्नांवरती माझ्या मनावरती जे ओरखडे ओढले त्याचं काय, असे म्हणत रमाच्या डोळ्यातून टपकन अश्रू बाहेर येतात. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की मला या फर्स्ट एडच्या बॉक्सची काहीच गरज नाही आणि औषधाची सुद्धा काहीच गरज नाही, कारण माझ्या मनावरती माझ्या मनावरती जे ओरखडे ओढले ती जखम कशानेही भरून येणार नाही, असे म्हणत रागाने रमा उठून तेथून जाऊ लागते. तर अक्षय रमा शेजारी बसून पटकन रमाचा हात धरतो आणि रमाला थांबवतो. आणि त्यानंतर अक्षय आता फर्स्ट एड्समधून आता डेटॉल लावण्यासाठी कापसाचा बोळा बाहेर घेतो आणि तो कापसाचा बोळा आता रमाच्या बोटावर लावतो. तर रमाला खूप त्रास होतो आणि लगेच आता भरल्या डोळ्यांनी रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते की हे सगळं तुम्ही का करताय? अक्षय म्हणतो की खूप त्रास होतोय का? तर रमा म्हणते हो होतोय, खूप त्रास होतोय, शरीराला सुद्धा त्रास होतोय आणि मनाला सुद्धा त्रास होतोय आणि एवढा मोठा आघात माझ्यावरती होईल याची मी कल्पनाच केली नव्हती, असे रमा आता अक्षयला सांगते. आणि रमा म्हणते की मनाची तयारी तर अजिबात नव्हती आणि अचानक माझ्यावरती एवढा मोठा वार होऊन आघात केला. तेव्हा रमा म्हणते त्रास तर होणारच ना. तर अक्षय रमाला म्हणतो की मग तू सुद्धा अचानक न सांगता अशी बोटामध्ये अंगठी घालून टाकलीस. अक्षय म्हणतो की तेव्हा तुझं सुद्धा चुकलंय ना. तर रमा म्हणते की बरोबर आहे तुमचं. रमा म्हणते बरोबर आहे, त्याच वेळेस माझं चुकलं, मी आरोहीनी ज्यावेळेस अंगठी आणली त्यावेळेस खरोखर ती घालायला नको होती आणि तिच्या कठोर मनाला मी त्याच वेळेस थांबवायला आलो हवं होतं, कारण मला त्यावेळेसही माझ्या मनाला माहीत होतं की ही अंगठी माझ्यासाठी नसणार आहे. आणि रमा आता अक्षयकडे बघते तर अक्षय रमाची जखम आता क्लीन करू लागतो. राग येऊन आता रमा अक्षयला म्हणते की काय करताय तुम्ही, तुम्हाला अंगठी पाहिजे ना, येत्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला अंगठी मिळेल, तुम्ही तिथे मालविका शेजारी उभा राहायचं आणि एंगेजमेंट करायची. तर आता अक्षयला धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो की मला ही अंगठी नकोय, तुला या अंगठीमुळे जी जखम झाली, तुला ज्या या अंगठीमुळे वेदना होता, त्रास होता, त्याचा मला त्रास होतोय. रमा म्हणते की म्हणजे दुसरी अंगठी घेऊन एंगेजमेंट करायची असंच ना. तेव्हा ते ऐकून आता अक्षय रमाला म्हणतो की तुला त्याचा त्रास होतोय का, त्रास कसला होतोय तुला? अक्षय म्हणतो की तुझ्या बोटात जी अंगठी अडकली त्याचा तुला त्रास होतोय का, माझी एंगेजमेंट मोडली त्याचा तुला त्रास होतोय? ते ऐकताच आता रमाला राग येतो आणि रमा उठून बाजूला जात म्हणते की नाही घ्या करून घ्यायचा मला आता त्रास, कोणताही त्रास मला करून घ्यायचं नाही आणि आता ना आता मला बाजूलाच राहायचं. रमा म्हणते की आता तुमच्या आयुष्याचा निर्णय आता तुम्ही घ्या, मी तुम्हाला सांगणारी आणि तुम्हाला अडवणारी कोण लागते आणि तुम्हाला विचारण्या विचारणारी सुद्धा, तुम्हाला काय करायचं ते करा. रमा म्हणते की आणि मला औषधसुद्धा लावून घ्यायचं नाही, माझं काय करायचं ना ते मी माझं बघेन, तुम्ही जा आता इथून, असे रमा अक्षयला सांगते. तर अक्षय आता पुन्हा एकदा रमाकडे बघतो आणि त्यानंतर आता रागाने अक्षय पुन्हा रमा शेजारी येतो. रमाचा हात आपल्या हातात घेऊन आता अक्षय रमाच्या जखमेवरती पट्टी करतो आणि म्हणतो की आता काही एक बोलू नको, शांत हो. आणि रमा म्हणते की बरोबर आहे, अगोदर जखमा द्यायच्या आणि नंतर त्या जखमा करून त्यावर फुंकर मारायची, असंच आहे तुमचं. आणि हा रमा म्हणते की काय आहे हे अर्धवट प्रेम, काही गरज नाही याची आणि सोडा, असे म्हणत पुन्हा ती बोटाची पट्टी काढून रमा फेकून देते. तर अक्षय रमाचे दोन्ही हात धरतो आणि म्हणतो की रमा, पुन्हा रमा अक्षयकडे बघते आणि रमाकडे बघत अक्षय म्हणतो की का करतेस रमा हे सगळं आणि बस. तर रमा आता पुन्हा अक्षयकडे बघत आता रमाला रडू येतं आणि अक्षय आता रमाला म्हणतो की तुला जी जखम झाली आहे त्यावरती पट्टी कर आणि ती जखम बरी कर, नाही तर उगाचच त्या जखमेच्या तुला जेवढा त्रास होतो त्याच्यापेक्षा जास्त त्रास मला होईल आणि मग मी त्या वेदना सहन नाही करू शकत, असे अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो की तेव्हा आता मी जे काही करतोय ते मला करू दे. रमा आता तिच्या बोटाच्या त्या जखमेकडे बघते आणि म्हणते की या जखमेवरती तुमच्याकडे औषध आहे, पण माझ्या मनावरती जी जखम झाली त्याचं काय? आणि त्यानंतर आता अक्षय पुन्हा प्रेमाने फर्स्ट एडच्या बॉक्समधून पट्टी काढतो आणि ती पट्टी आता रमाच्या बोटावरती बांधतो. तेव्हा रमा आता ही फक्त अक्षयकडे बघू लागते आणि अक्षय आता रमाच्या जखमेवरती पट्टी बांधून आता रमाची जखम बरी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यानंतर आता अक्षय ती पट्टी बांधताच रमाला म्हणतो की तुला आता बरं वाटेल. तेव्हा आता रमा म्हणते की आता ते मी ठरवील.
आणि त्यानंतर आता रमा अक्षयला म्हणते की उद्या सकाळपर्यंत मी तुम्हाला ही अंगठी परत करील. तेव्हा रमा म्हणते तुम्हाला ही अंगठी लागते ना, उद्या सकाळपर्यंत ती तुमच्याकडे नक्की येईल. तर अक्षय म्हणतो की नको देऊ मला ती अंगठी, नाही लागत मला ती अंगठी, ती अंगठी तुझ्याकडेच ठेव. आणि अक्षय म्हणतो की आपल्या नात्याची ही शेवटची भेट समज. तर रमा आता अक्षयकडे बघते आणि त्यानंतर अक्षय रमाकडे एकटक बघत आता तेथून निघून जातो. तर आता रमाला पाठीमागचं सगळं काही आठवू लागतो. अक्षयसोबत आणि आरोहीसोबत आपण कसं मार्केटमध्ये आकाशकंदील घ्यायला आलो होतो आणि त्यावेळेस आता दोघेही दोघांनीही एकाच वेळेस आपली चॉईस हे शब्द कसे वापरले हे आता रमाला आठवते. आणि त्यानंतर आपण कसे आकाशकंदिलाच्या रंगांची चॉईस केली तेव्हा आपले आणि अक्षयचे दोन्हीही रंग मिळून आरोहीने कसे सात आकाशकंदील घेतले हे आता रमाला आठवलेलं असतं. आणि अक्षयने त्यावेळेस म्हटलेले असते की आरोही आपल्याला एकच आकाशकंदील लावायचा ना. तेव्हा आरोही म्हणते की पाठीमागचे सात वर्ष बाबा आपण दिवाळी साजरी केली नाही, तेव्हा मला आता सात आकाशकंदील घेऊन सातही वर्षांची दिवाळी या वर्षी साजरी करायची आणि म्हणून मला आता त्या सात वर्षांची दिवाळी एकत्रच सेलिब्रेट करायची, असे आता इकडे आरोही बोलते. आणि ते सगळं आता रमाला शब्दानुशब्द आठवत असतो आणि रमा आता तिथेच बाहेर उभी असते. आणि इकडे आता इरावती ही मालविकाकडे येते आणि मालविकाला देखील आता खूप वाईट वाटलेलं असतं आणि मालविका तशीच बेडरूममध्ये येऊन बसलेली असते. इरावती मालविका समोर येऊन आता एरझाऱ्या मारू लागते आणि म्हणते की हे बघ मालविका, येत्या अठ्ठेचाळीस तासात तुझी आणि अक्षयची एंगेजमेंट होणार म्हणजे होणार. आणि त्यानंतर इरावती मालविकाकडे बघते आणि म्हणते की काय झालं मालविका, तू एवढी सॅड का आहेस? आणि मालविका म्हणते की बरोबर आहे इरावती मॅम, सीमा काकू ज्या म्हणाल्यात ना ते अगदी बरोबर आहे. आणि इकडे आता पटकन मालविका म्हणते की तुम्हाला कळते का सीमा काकू काय म्हणाल्या त्या, जे ज्याच्या नशिबात असतं ते त्याच्याकडेच जातं आणि म्हणूनच रमा अक्षय असे एकत्र आहेत. इरावती म्हणते की तुला काही समजतंय का मालविका, अगं तू काय बोलतेस, त्या सीमाच्या डोक्यावरती सॅक शॉक देऊ देऊ परिणाम झालाय. इरावती म्हणते की हे बघ मालविका, तू अगोदर माझ्याकडे बघ, असं काहीही होणार नाही. आणि इरावती म्हणते की काही झाली जरी झालं तरी तुझी आणि अक्षयची एंगेजमेंट होणार म्हणजे होणार. ती म्हणते की तो वरचा देव रमा आणि अक्षयचे नशीब नाही लिहिणार, मी रमा आणि अक्षयचं नशीब लिहिणार. आणि तेवढ्यात आता मंगल मावशी आणि आता पंकज काका पेढ्याचा बॉक्स घेऊन तिथे त्यांच्या रूममध्ये येतात आणि मालविकाकडे आणि इरावतीकडे बघत आता पंकज म्हणतो की पेढे घ्या, पेढे, पेढे घ्या. तर आता मालविका समोर पेढ्याचा बॉक्स करताच मालविका आता दुसरीकडे तिचं तिचा चेहरा करते.
त्यानंतर आता इरावतीकडे बघत पंकज म्हणतो की मग तुम्ही घ्या तर जोराने. राग येऊन इरावती तो पेढ्याचा बॉक्सवरती हात मारून आता सगळे पेढे खाली फेकून देते आणि इरावती म्हणते की पेढे ना तुम्हीच खा. आणि त्यानंतर इरावती आता पंकज काका आणि मंगला मावशीला म्हणते की येता येत्या अठ्ठेचाळीस तासात नाही मालविका आणि अक्षयची एंगेजमेंट करून दाखवली तर इरावती नाव नाही लावणार. आणि ते ऐकताच हसतच मंगला मावशी म्हणते की हनी व्हेरी फनी. आणि आता मंगला मावशीला देखील राग आलेला असतो आणि मंगला मावशी इरावतीला म्हणते की अगं इरावती, सात वर्षात तुला जे कळलं नाही ना ते हिला कळलं, या मालविकाला कळालं. आणि काय कळलं माहिती आहे का? रमा अक्षयला कोणीच वेगळं करू शकत नाही म्हणून कळलं का तुला इरावती? असे ठणकावून आता मंगला मावशी ही इरावतीला सांगते. तेव्हा आता मंगला मावशी मालविकाला म्हणते की हे बघ, त्या दोघांमुळे तुझं आयुष्य खराब करू नकोस मालविका, कारण रमा अक्षयला वेगळं करण्यासाठी बरीच लोके येऊन गेली आणि जेवढे रमा अक्षयला वेगळं करण्यासाठी आले होते ते सगळे गेले बाराच्या भावात. तेव्हा आता तू पण या इरावतीच्या नादाला लागू नको मालविका, नाही तर तू पण जाशील. तेव्हा पंकज काका म्हणतो की आणि तेही बाराच्या भावात. आणि त्यानंतर मंगला मावशी प्रेमाने पंकजकडे बघत म्हणते की हनी. तेव्हा पंकज म्हणतो व्हेरी फनी. पंकज आता इरावतीला म्हणतो की काय आहे ना, नीतीसुद्धा आता रमाक्षयला साथ देते. आणि पंकज म्हणतो की तेव्हा इरावती आत्या तुम्ही सुद्धा जरा जपूनच राहा. आणि पंकज म्हणतो की अगं हनी, इथे ना फार गरम होतंय वाटतं, कारण इथे एसी सुद्धा नाहीये. आणि त्यानंतर पुन्हा इरावती पंकज काका मंगला मावशीला थांबवत म्हणते की मी तुम्हाला सांगितलं ना, येत्या अठ्ठेचाळीस तासात मालविका आणि अक्षयची एंगेजमेंट करून दाखवील आणि ती एंगेजमेंट झाल्यानंतर असे फालतूकडे ड्रेस घालून तुम्ही इथे आलात ना, ते सगळे ड्रेस घेऊन इथून निघून जायचं, कळलं का? तर आता मंगला मावशी आणि पंकज काका पुन्हा आता इरावतीकडे बघतात आणि लगेच आता इरावती म्हणते की आहे का कबूल? पंकज काका मंगला मावशी म्हणते की डन. आणि पंकज काका म्हणतो की आहे कबूल. आणि इकडे आता इरावतीकडे बघत मंगला मावशी म्हणते की रमा ही अक्षयचीच आहे आणि अक्षय हा रमाचाच. तेव्हा टाळ्या वाजवत इरावती आता त्यांना तिथून जाण्यासाठी बोलते. आणि पंकज म्हणतो की कारण यावरती आता कधी केव्हाचीच मोहर लागलेली आहे, तेव्हा तुम्ही काही जरी आता प्रयत्न केले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. पटकन आता मंगला मावशी ही इरावतीच्या गालाला हात लावते आणि म्हणते की काही जरी करा काही उपयोग होणार नाही. आणि हनी व्हेरी फनी असे म्हणत दोघेही तेथून निघून जातात. आणि ते ऐकताच आता मालविका पटकन आता उठून उभा राहते आणि इरावतीला म्हणते की का तुम्ही हे चॅलेंज दिलं त्या दोघांना? म्हणते की तू काही काळजी करू नको युद्ध ना अर्धवट सोडून मला जाता येत नाही आणि मी जाणारही नाही. आणि इरावती म्हणते की काही जरी झालं तरी त्या रमाला बाजूला करून तुझी आणि एंग अक्षयची एंगेजमेंट नाही लावली ना तर खरोखर इरावती नाव नाही लावणार मी, असे इरावतीने म्हटलेले असते. आणि इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो तेव्हा आरोही आता अक्षयकडे येते आणि म्हणते की बाबा अरे मला एक गोष्ट सांग ना, तू असं का केलंस बरं? तर अक्षय आता मा आरोहीकडे बघतो. आरोहीकडे बघताच आता आरोही म्हणते की बाबा सरळ तू आईला सोडून त्या मालविकाला अंगठी घालायला निघाला होतास का? आरोही म्हणते की माझी आई मालविका ताई नाही तर माझी आई ही आहे, असे म्हणत आरोही आता रमाकडे बोट करते. आणि तेवढ्यात आता आरोही ही रमाकडे येते आणि रमाला मिठी मारत म्हणते की आई मला आता बाबांकडे नाही राहायचं, मला आता तू तुझ्याकडे घेऊन चल, असे म्हणत आरोही पटकन आता रमाकडे येते आणि रमाला मिठी मारते. अक्षय ते बघतो आणि आता अक्षयला धक्का बसतो. तेव्हा रमा आरोहीला म्हणते की आरोही असं नाही बोलायचं. आता त्यानंतर आरोहीला खाली बसवत रमा आता आरोहीला समजावू लागते. रमा आरोहीला म्हणते की तुझी आई आणि बाबा मोठे आहेत आरू, आमचे निर्णय आता आम्ही घेऊ. आणि रमा म्हणते की पण आमच्या या निर्णयामुळे सुद्धा आमचं नातं संपणार नाहीये. रमा आता इकडे आरोहीला म्हणते की आरोही आपण कुठे जरी असलो तरी आपल्यामधलं नातं काही संपणार नाही, कारण ते नातं मैत्रीचं आहे. तेव्हा आपण किती जरी एकमेकींपासून दूर असलो तरीसुद्धा मैत्रीचं नातं आता संपणार नाही. अक्षयकडे बघत आता रमा आरोहीला म्हणते की आमच्यातलं नातं जरी संपलं तरी आम्ही बेस्ट फ्रेंड तर राहणारच आहोत. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की तू जशी जशी मोठी होत जाणार आणि शाळेतून तू कॉलेजला जाणार, मग तू तुझ्या शाळेतल्या फ्रेंडला विसरशील का? तर आरोही म्हणते नाही. आरोही म्हणते की कसं विसरणार, ते नाही होणार आणि ते तर नातं फॉर एव्हरच राहणार. रमा म्हणते की बरोबर आहे ना, मग आमचंसुद्धा तसंच राहणार. आणि रमा म्हणते की म्हणून आपलं नातंसुद्धा तशा बेस्ट फ्रेंडसारखं फॉर एव्हर राहणार. आणि बेस्ट फ्रेंड एकमेकांसाठी काय करतात माहिती आहे ना आरोही? आणि रमा म्हणते की जर आता बाबांनी मालविकासोबत एंगेजमेंट करायचा डिसिजन घेतलाच तर आपण त्याचा रिस्पेक्ट करायला हवा बेस्ट फ्रेंडसाठी, नाही का आरोही? अक्षय आता रमाचं ते सगळं बोलणं ऐकतो आणि आरोही आता रमाकडे बघत म्हणते की आई पण तुला हे प पटतंय का? आणि ते ऐकताच रमाच्या डोळ्यात पाणी येतं. तर आरोही म्हणते सांग ना आई तुला हे पटतंय का आणि कितपत पटतंय? आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी रमा आता दुसरी अंगठी घेऊन आता मालविकाला बोलावते. मालविका आता रमाकडे येताच आता ती अंगठी रमा आता मालविकाला देते आणि मालविकाला ती अंगठी देताच आता रमा म्हणते की हे बघ अक्षयशी तुला एंगेजमेंट करायची ना कर, आणि लग्न झाल्यानंतर मला नाही माहिती मालविका तू कशी असशील, पण आई म्हणून तू बेस्ट असायला हवी. आणि रमाच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात आणि रमा मालविकाला म्हणते की आरोहीला आईची कमी कधीच भासू देऊ नकोस. आणि तेवढ्यात आता इरावती तिथे येते आणि त्यानंतर आता रमा ती अंगठी मालविकाला देत असलेली बघून आता इरावती म्हणते की मग आज संध्याकाळी जी मालविका आणि अक्षयची एंगेजमेंट होणार आहे त्या एंगेजमेंटची जबाबदारी तू घ्यायचीच रमा. तर आणि तरच तू हे जे काही करते ते मनापासून करते आणि यामध्ये तुझा काही डाव नाही ना हे मला कळेल. तेव्हा रमा म्हणते की अक्षय आणि मालविकाच्या एंगेजमेंटची जबाबदारी मी स्वतः घेते. असे म्हणत आता रमाने त्या दोघी दोघांच्या एंगेजमेंटची जबाबदारी घेतलेली असते. आणि ते ऐकताच आता इरावती खूप खुश होते, पण आता मात्र मालविकाला धक्का बसलेला असतो आणि मालविका आता रमाकडे बघू लागते. तेव्हा आता रमाने मालविका आणि अक्षयच्या एंगेजमेंटची जबाबदारी घेता क्षणी आता मालविकाला सत्याची जाणीव होऊन आता मालविका आता कशी रमा अक्षयला एकत्र आणते आणि तिची एंगेजमेंट मोडून रमा अक्षयला एकत्र आणून रमा अक्षय हे फक्त एकमेकांसाठीच बनलेले आहेत हे आता मालविकासुद्धा कशी सिद्ध करते. आणि खरोखर रमा अक्षय हे एकमेकांसाठी बनलेले आहेत आणि रमा अक्षयला कोणीच वेगळं करू शकत नाही. आणि नीतीसुद्धा रमा अक्षयला एकत्र आणण्याचाच प्रयत्न करते, तेव्हा आपण कोण? आणि मालविका विचार करते की देवाच्या म्हणजे एकमेकांच्या लग्नाच्या गाठीवर देवाने बांधलेले असतात, तेव्हा आपण किती जरी प्रयत्न केले तरी आपल्याकडून हे शक्य होणार नाही. आणि जी रमा दुसरी अंगठी आणून आपलं लग्न तिच्या नवऱ्यासोबत लावायला निघालेली आहे, त्या रमाचं मन किती मोठं आहे हे देखील आता मालविकाच्या लक्षात आलेलं असतं. आणि मालविकाला आता काय करावं आणि काय नाही हे कळत नसतं. आणि आता मालविका आणि अक्षयच्या ठरवलेल्या पुन्हा आज रात्रीच्या एंगेजमेंटमध्ये कोणता धमाका उडणार आणि तीच एंगेजमेंट आता अक्षय हा रमासोबतच कशी करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.